आपल्यासोबत भाजप आमदार Gopichand Padalkar आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. आता आपण पाहतो एकंदरीत शेवटचं अधिवेशन हे सरकारचं असलं तरी प्रमुख मुद्दा आहे तो म्हणजे आरक्षणाचा. काय सांगाल?
आरक्षणाचे अनेक विषय आता महाराष्ट्रामध्ये समोर आलेले आहेत. मराठा आरक्षणाचा विषय आहे, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावणे, धनगर आरक्षणावरती तर अजून सरकार काही भूमिकाच घेत नाहीत, असे वेगवेगळे विषय आता सरकारच्या समोर आहेत. माझं मत असं आहे की मराठा समाजाला जे 10% वेगळं आरक्षण दिलेलं आहे ते कसं टिकेल याकडे आता राज्य सरकार आणि विरोधी पक्षाच्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे. तामिळनाडूमध्ये 50% वर जे आरक्षण टिकलं त्या धर्तीवरती राज्यातलं 10% आरक्षण टिकलं तर मग हा गोंधळ व्हायचा विषयच येणार नाही.
पण ओबीसी कडून सुद्धा आरक्षणाची लढाई जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. जे 54 नोंदी सापडल्या, 54 लाख नोंदी, त्यालाच आता कुठेतरी आक्षेप त्याच्यावरती घेतला जातोय. काय सांगाल?
हे बघा, ज्या नोंदी खऱ्या सापडले त्याच्यावरती ओबीसीचा आक्षेप नाही, पण ज्यामध्ये खाडाखोड केलेली आहे तिथं लिहिलेलं आहे अगोदर नंतर स्वाक्षरात, त्या बाबतीमध्ये खरा लोकांचा आक्षेप आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बैठकीमध्ये त्यांनी मान्य केलं की जिथं असे काही चुकीच्या पद्धतीनं दाखले काढले असतील तर त्याची पडताळणी होईल. दाखले देणारे आणि दाखले देणारे दोघेही गुन्हेगार समजून त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला जाईल.
पडळकर साहेब, एकंदरीत एक शेवटचा प्रश्न आहे माझा. मराठा आरक्षणासाठी स्वतंत्र अधिवेशन सुद्धा झालं, मात्र ते झाल्याच्या नंतर जे 10% निर्णय झाला तो कुठेतरी अद्याप लागू होताना पाहायला मिळत नाही आणि ज्या नोंदी सापडतात त्याच्यावरती ओबीसीकडून आक्षेप घेतला जातो. त्यामुळे कुठेतरी राज्यात आता या विधानसभेला ओबीसी मराठाचा जो वाद आहे तो महायुतीला फटका बसेल का त्या वादाच्या वरून असं वाटतं?
हे बघा, सरकारनं आता या विषयामध्ये पूर्णपणे स्पष्टता आणण्याची आवश्यकता आहे. मराठा समाजाच्या लोकांना सुद्धा स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की सरकार भूमिका काय घेणार आहे. ओबीसीला आम्ही आरक्षणाला धक्का लावणार नाही, धक्का लावणार नाही सरकार बोलतोय आणि उपोषण करते म्हणतात की 80% आम्ही आता घुसलोय आणि 20% सगळे सोयरीची अंमलबजावणी झाल्यानंतर घुसणार आहे. त्याबद्दल काय क्लिअरिटी आहे ती सरकारनं दिली पाहिजे. कोणालाही अधांतरी ठेवू नये. मराठा समाजाच्या बाबतीतलं सरकारचं धोरण आणि ओबीसीच्या बाबतीतलं सरकारचं धोरण हे स्पष्ट केलं पाहिजे.
नक्कीच, तर आपण पाहतोय की जे आरक्षणाचं धोरण आहे हे स्पष्ट केलं पाहिजे असं वक्तव्य जे आहे ते आमदार Gopichand Padalkar यांनी केलं. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.